हर प्लेयर के लिए सबसे जरूरी होते हैं तीन एस, स्पीड, स्टेमिना, स्ट्रेंथ। एक में भी कमी रहेगी तो प्लेयर में कमी रहेगी। क्या क्या?
Speed, stamina, strength.
शाबाश।
सुसज्ज आणि प्रशस्त इमारत, निसर्गाच्या कुशीत हिरव्या गर्द वनराईत विसावलेला शाळेचा हा परिसर, निसर्गरम्य अशा नदी काठावर वसावलेलं सवणे हे गाव आणि या गावातली शासकीय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा सवणे, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. क्रीडा हा फक्त खेळ नाही, तर तो आहे एक संस्कार, एक ऊर्जा आणि जीवन जगण्याचा एक सुंदर मार्ग. आज या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून आपण अनुभवणार आहोत या विद्यार्थ्यांमधला नवा जोश आणि बंधन. या क्रीडा स्पर्धांची तयारी अगदी महिनाभर आधीपासूनच सुरू झाली. प्रत्येक विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी मेहनत घेतो. शिक्षकांची मेहनत आणि विद्यार्थ्यांचा उत्साह या तयारीचा मुख्य भाग. प्रत्येक खेळाडू स्पर्धक, स्पर्धेचे पंच, क्रीडा प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आणि शिक्षक या प्रत्येकाच्या सुरक्षेची जबाबदारी घेत या क्रीडा स्पर्धा नियोजनबद्ध पार पडाव्यात यासाठी संपूर्ण प्रांगणात ठिकठिकाणी छोटे खानी मंडप क्रीडा प्रकारानुसार उभारण्यात आले. आणि या सगळ्याच्या पाठीमागचं एक सक्षम असं नेतृत्व, कुशल संघटक आणि ज्यांचं अनमोल मार्गदर्शन आम्हाला लाभले ते म्हणजे आमचे प्रेरणास्थान माननीय प्रकल्पाधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यमजी गांधी यांच्या माध्यमातून. स्पर्धेचा हा दिवस प्रत्येकासाठी खास. सजलेलं असं खेळाचं मैदान आणि प्रेक्षकांची गर्दी म्हणजे विद्यार्थ्यांच्या उत्साहाला आणखीनच उधाण. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि लयीत दिमाखदार असे नृत्य प्रकार सादर करताना आमचं लेझिम पथक मान्यवरांच्या स्वागतासाठी सज्ज झाले. डहाणू प्रकल्पाच्या क्रीडा स्पर्धांना या सोहळ्याने खऱ्या अर्थाने एक वेगळेपण प्राप्त झालं.
जरा गिर के देख, तू भिड़ के देख, फिर ख्वाबों पे तू मिट के देख.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु.
करते हम शुरुआत.
आणि सोबतच प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपल्या या उद्घाटन सोहळ्याचा शुभारंभ करावा.
जरा गिर के देख, तू भिड़ के देख.
रोहन आणि सोबतच क्रीडा ज्योत पेटवून आज या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपल्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ संपन्न होतोय. संचलनासाठी सज्ज बाळे संघ, ऐंबूर संघ आणि स्पोर्ट्सचे पोशाख आणि त्या पोशाखात.
फिर ख्वाबों पे तू मिट के देख, मैदान भी होगा तेरा, तू हक से मान. लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे और ले छलांग और ले
खेळाडू अशी शपथ घेतो की या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
छलांग और ले छलांग और ले छलांग और ले छलांग.
तुमचे टीचर्स शिकवत आहे तुमच्या क्लासमध्ये बसून, ते सगळ्यांना मनापूर्वक शिकायचे आहे. दहावी आणि बारावी च्या परीक्षामध्ये चांगला प्रदर्शन दाखवायचे आहे.
आणि त्याचं श्रेय इतरांना सर्वांना आहेच, पण त्याचं श्रेय मी गांधी साहेबांना देईन. माझ्या या लोकप्रतिनिधीमधून या कार्यकाळामध्ये सौरभ कटियार साहेब हे त्यावेळेस होते, ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलो होतो. आणि तेव्हापासून नंतर मित्तल मॅडम आल्या, नंतर मोहपात्रा मॅडम आल्या आणि आता चौथे सत्यमजी गांधी साहेब आहेत, ज्यांना या भागातील, या ग्रामीण भागातील आदिवासी समाजातली जी मुलं शाळेमध्ये शिकतायत, या मुलांना कसं पुढे घेऊन जाता येईल त्याची जाण आणि कणव असलेले गांधी साहेब आहेत.
लिखी है जो हाथों पर वो बस लकीर है. लिखी है जो हाथों पर वो बस लकीर है, लिखनी आसमानों पर अपनी तकदीर है. पूछा है उसने तुझसे, जाया न कर ये मौका, छीन ले अपनी किस्मत, है किसने तुझको रोका? अपनी कमजोरियों की हर हद तू लांघ, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, लगा मिट्टी माथे, और ले छलांग, और ले छलांग, और ले छलांग, और ले छलांग.
मागच्या वेळेस मी जेव्हा त्या ठक्कर बाबाच्या आयोजनामध्ये जेव्हा मी गेलो, मला जेव्हा बोलवलं होतं, तेव्हा विद्यार्थी असे पिकअपमध्ये भरून आणले गेले होते. अशी गर्दी असायची, अशी मुलं. परंतु आज त्याच्यामध्ये मला वेगळेपण असं दिसलं की गांधी साहेबांनी बसेसची उपलब्ध म्हणजे बसेस उपलब्ध केलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांना पालघर इथून आणता आणलं जात आहे त्या बसेसमध्ये. मला फोन कोणी केला होता की साहेब, तुम्हाला पावणे नऊ वाजता आम्ही इथे उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, परंतु पालघरवरून अजून आमच्या बसेस विद्यार्थ्यांच्या आलेल्या नाही आहेत. बसेस मग इथे आल्यानंतर मी विचारलं की बसेस, तर म्हणे ते खास नियोजन हे गांधी साहेबांनी केलं होतं की बसेसमध्ये मुलं आली पाहिजेत. ही जाण त्यांना आहे.
जेव्हा मैदानावर खेळाडू आपले कौशल्य पणाला लावतात, हा केवळ विजयाचा प्रवास नसतो, तर संघभावना, सहकार्य आणि आत्मविश्वासाचा एक सुंदर प्रवास असतो.
और ले छलांग, और ले छलांग.
मुश्किल वक्त में भी हम न खोए हौसला, दिल के साथ चलने का यूं कर ले फैसला. मिट्टी हम जो चूमे तो मिलता जोश है, बस तेरी ही खातिर जान ये सरफरोश.